नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही बॅग बघणार आहोत, जी की आपण ऑनलाईन खरेदी करायला गेलो तर ही 499 रुपयाला मिळते आपल्याला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आहे, प्रिंटेड फॅब्रिकची आहे ही आणि म्हणजे handbag आहे, शोल्डर बॅग आहे. जर आपण खरेदी करायला गेलो तर ती 499 ला भेटते आणि तीच मी आपल्या म्हणजे प्रिंटेड फॅब्रिकमध्येच बनवणार आहे आणि ती 150 ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला पण अवेलेबल होईल माझ्याकडे. जर तुमची तशी ऑर्डर आली मला की आम्हाला पण अशी बॅग बनवून द्या, तर मी पण तुम्हाला याची रेट रिजनेबल लावेल, म्हणजे माझा खर्च वजा करून मला त्याला किती खर्च येतो, कापड कितीला पडतं मला, किंवा मग ते झीप रनर या सर्वांचा खर्च वजा करून मी तुम्हाला ते 150 ते 200 रुपयाच्या दरम्यान ही parse मी तुम्हाला विकणार आहे. आणि त्याचा जो डिलिव्हरी चार्ज असेल तो एक्स्ट्रा असेल आणि फक्त parse चा जो चार्ज आहे तो 150 ते 200 पर्यंत मी तुम्हाला देणार आहे. जशी तुमची ऑर्डर येईल तसं तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण की काही ताई म्हणजे वर्किंग वुमन आहेत काही ताई, आणि काही ज्या लेडीज आहेत त्या शिवू शकतात, पण काही लेडीज अशा आहेत की त्या स्वतः शिवू नाही शकत. तर तुम्ही अशा पद्धतीने मला ऑर्डर करू शकता. मग मला जशी ऑर्डर येईल तुमची त्यानुसार तुम्हाला कलर, कपडा सर्व दाखवल्या जाईल. अगोदर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि तुम्हाला माझा स्क्रीनवरती जीमेल ID येऊन जाईल, त्यावरती तुम्ही डायरेक्टली मला म्हणजे मेल केला तरी पण चालेल आणि तिथे तुम्ही मला तुमचं कॉन्टॅक्ट डिटेल्स पण शेअर करू शकता माझ्या मेल IDवर, म्हणजे तुम्हाला स्वतःहून कॉल येईल. तर चला आता मी ही तुम्हाला फक्त ही ह्या प्रिंटेड फॅब्रिकापासूनच करून दाखवते, कारण की आत्ताच मी फॅब्रिक विकत आणलेलं नाही. जशी ऑर्डर येईल तशी मी ते फॅब्रिक विकत आणेन, कारण की आत्ताच जर विकत आणून करत बसले तर जशी तुमची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार मी ते कलर, तो कापड घेऊन येईल आणि मग तुम्हाला ती दाखवणार अगोदर, आणि त्याच कापडामध्ये तुम्हाला जशी साईज पाहिजे, जेवढी छोटी मोठी त्यानुसार जशी तुमची ऑर्डर असेल त्यानुसार तुम्हाला ती शिवून मिळेल. मैत्रिणींनो, मी जेव्हा तुम्हाला तुमची जशी ऑर्डर येईल त्यावेळेस मी तुम्हाला म्हणजे प्रिंटेड फॅब्रिक पण विकत आणणार, प्लस त्यामध्ये फॉर्म पण लावणार आणि त्यामध्ये जे रेडीमेड बॅगला जे असतो नॉन ओन तो कपडा पण मी विकत आणणार, म्हणजे सगळी अगदी रेडीमेड स्टाईल मी तुम्हाला ती handbag शिवून देणार आहे. तर आत्ता मी सध्या फक्त ही तात्पुरती म्हणजे ज्या ताईंना घरी शिवायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ दाखवत आहे. आणि जर तुम्हाला विकत घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला सर्वच विकत आणून ते बनवणार आहे, म्हणजे कापड, फॉर्म किंवा त्याच्यामध्ये आतमध्ये अस्तरसाठी नॉन ओन कापड सर्व सर्व म्हणजे अगदी रेडीमेड स्टाईल तुम्हाला ती parse शिवून मिळणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीपासूनच खूप सुंदर अशी बॅग बघणार आहोत. ठीक आहे, आणि मी इथे गोणी घेतलेली आहे एमटी, तुम्ही फॉर्म असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तो घेतला तरी पण चालेल. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे गोणीचे 2 पीस कट करून घेतलेले आहे. तर याची मी तुम्हाला लांबी रुंदी सांगत आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण 15 इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे 18 इंच. तर 15 बाय 18 इंचाचे मी हे 2 आयताकृती कपडा कट करून घेतलेले आहे गोणीचे, ठीक आहे. आता त्यानंतर आपण हा साडीतला कपडा पण सेम त्याच मापाचा कटिंग करून घेणार आहोत. तर मी हे कट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे डबल डबल कापड कट करून घेतलेले आहेत साडीचे आणि त्यावरती आपण ही गोणी ठेवून घेतलेली आहे, कारण की माझा साडीचा कपडा जास्त पातळ आहे, त्यामुळे मी 2 कापड एका वेळेस ठेवून घेतलेले आहे. आणि अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅगचा वापर करत आहे. तुम्ही अस्तरसाठी पण तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच साडीचा पण वापर करू शकता, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी डबल साडीचं कापड घेतलेलं आहे, मध्यभागी गोणी आणि आतमधून अस्तरसाठी मी इथे shoppingbag ठेवून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपण ठेवून घेत आहोत आणि याला चारही बाजूने स्टिच करून मध्ये पण आपण तिरप्या टिपा मारून हे जोडून घेत आहोत, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण आयताकृती कापडाला स्टिचिंग करून घेतलेली चार बाजूने आणि त्यावरती अशा आपण आडव्या आडव्या म्हणजे अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून मी हे दोनही पार्ट तयार करून घेतलेले आहेत, ठीक आहे. अस्तर, गोणी आणि कपडा आपला हा मेन फॅब्रिक, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतील पॉकेट लावण्यासाठी एक छोटंसं आपण एक झिपर पॉकेट बनवणार आहोत आतमध्ये. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता. तर याची लांबी रुंदी मी तुम्हाला सांगत आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 9 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 7 इंच, ठीक आहे. तर 9 बाय 7 इंचाचा मी हा कपडा घेतलेला आहे, ज्याचा आपल्याला आतमध्ये पॉकेट लावायचा आहे. तर तुम्ही या पॉकेटला झिप पण अटॅच करू शकता किंवा विदाऊट झिपर पण लावू शकता. तर मी इथे झिप अटॅच करत आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे एक झिप घेतलेली आहे जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. तर सर्वात अगोदर आपण या कापडाला तीनही बाजूने अगोदर अशी डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे डबल फोल्ड करून तीनही बाजूने स्टिच करून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला handbag कशी शिवायची, shoppingbag कशी शिवायची ते दाखवत आहे. त्याचबरोबर तुम्ही घरच्याच साहित्यामध्ये पण बनवू शकता, जेवढे तुमच्याकडे अवेलेबल असेल कापड त्यानुसार, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तीनही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे की रनरची बाजू खालच्या साईडने आहे आणि अशा पद्धतीने आपण त्यावरतीच स्टिच करून घेत आहोत, ठीक आहे. आणि त्यावरती आपण पुन्हा दाब टीप पण देऊन घेणार आहोत झीपवरती आणि एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेत आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला झीप कशी लावायची ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हा जो 15 इंच रुंदीचा जो कपडा आहे त्याचा आपल्याला अशा पद्धतीने मध्यभाग काढायचा आहे आणि वरतून आपल्याला साधारण 3 इंचाच्या अंतरावर म्हणजे 3 इंच खाली सोडून लावून घ्यायचं आहे. तर मी पॉकेटचा पण मध्यभाग काढून घेतलेला आहे आणि सेम अशा पद्धतीने आपण या चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे. आता मी याला डबल टिपा मारून घेते. तर बघा मैत्रिणींनो, मी या पॉकेटवरती डबल डबल स्टिच करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपले आतील पॉकेट बनून तयार झालेलं आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी बेल्टसाठी इथे गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी घेतलेली आहे आपण 1 इंच आणि लांबी घेतलेली आहे मी 21 इंच. तुम्ही हे माप 1-2 इंचानी कमी किंवा जास्त करू शकता. आणि मी इथे साडीचा कपडा पण डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे आणि दोनही बेल्टला तसंच केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, डबल फोल्ड करून. तर मी हा दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि कडेकडेला आपण याला टिपा पण मारून घेतलेले आहेत. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो ज्या पार्टने आपण झीप लावलेली आहे त्याच बाजूने आपण इकडच्या साईडने बेल्ट लावून घेत आहोत. तर मी कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण 5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. इथे खडू उघडलेला दिसत नाही, त्यामुळे मी दुसरा दुसरा उघडून बघत आहे तरी पण तो दिसत नाही. तर दुसऱ्या बाजूने पण सेम आपण त्याच पद्धतीने 4-5 इंचावरती मार्क करून घेत आहोत कडेपासून. आणि हा जो बेल्ट आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. तर मी याला लगेच टाचणी पण लावून घेते, कारण की मग टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडतं. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी या पार्टला दोन्ही म्हणजे बेल्टच्या पार्टला टाचणी लावून घेतलेली आहे. ठीक आहे. आता दुसऱ्या पार्टला पण आपण सेम ह्याच पद्धतीने बेल्ट लावून घेणार आहोत कडेपासून 5 इंचावर. आणि याला पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे की आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे. आता यानंतर बॉटमच्या साईडने आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर 1.5 बाय 1.5 इंचाचा मी इथे चौकोन कट करून घेत आहे. दोन्ही पण साईडने आपण 1.5-1.5 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे आणि हा जो चौकोन आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. सेम हाच कपडा मी इकडच्या साईडने पण ठेवून इथे पण कटिंग करून घेत आहे आणि दुसऱ्या पार्टला पण सेम आपण त्याच पद्धतीने कट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, दोनही साईडने आपण बॉटमला अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण टॉप पार्टला झीप अटॅच करून घेणार आहोत. तर बघा मी इथे झीप घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. तर मी म्हणजे डायरेक्टली मीटरवरतीच घेऊन येत असते, 2-3 मीटर. तर बघा ती एक्स्ट्रा होती, ती मी कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण ही झीप बेल्टच्या साईडने लावून घेणार आहोत. तर बघा पॉकेटची ज्या बाजूने ओपन होत आहे झीप त्याच बाजूने आपली वरची झीप पण ओपन झाली पाहिजे. तशाच पद्धतीने आपण ही लावून घेणार आहोत, म्हणजे एकाच डायरेक्शनने आपली ही झीप ओपन झाली पाहिजे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण झीप स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला यावरती पुन्हा दाब टीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने म्हणजे बेल्टवरती काढून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे बेल्टवरती पण आपली डबल स्टिच होऊन जाते आणि बेल्ट पण आपला अगदी मजबूत असा स्टिच होतो, कारण की त्यावरती आपल्या 2-3 टिपा येतात ना त्यामुळे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण अशाच पद्धतीने ही झीप जोडून घेत आहोत. तर हे दोन्ही पण बेल्ट आपण मध्ये लोटून देत आहोत आणि अशा पद्धतीने आपण ही झीप पण अटॅच करून घेत आहोत, जशी ती केली सेम त्याच पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच मी या अगोदर पण handbag चे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. तर बघा या पार्टला पण मी आता दाबटीप देऊन घेत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजच्या खूप साऱ्या parse handbag दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा आवडतात त्या पण मला नक्की सांगा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ह्या साईडने पण मी इथे दाबटीप मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण ही मध्यभागी झीप अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर कडेकडेच्या तीनही बाजूंनी आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अगोदर मी कडेकडेच्या साईडने स्टिच करून घेत आहे अशा पद्धतीने. ह्या बाजूच्या पण दुसऱ्या बाजूची पण आपण कडेच्या बाजूने अगोदर स्टिच करून घेत आहोत आणि नंतर आपण मध्यभागी म्हणजे मधल्या बाजूने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यावरती आपण मोठी मोठी पायपिंग पण करून घेणार आहोत, जेणेकरून आपले कुठलेही धागे बाहेर दिसणार नाही. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडाला मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे, जेणेकरून आपले कुठलेही धागे बाहेरून निघणार नाही. ठीक आहे, आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्यावरती पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने पायपिंग करून घ्यायची, जशी या कापडाला केली सेम त्याच पद्धतीने. त्याचबरोबर आपण या कापडाला पण अशाच पद्धतीने फोल्ड करून यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि याला पण आपण अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊ. तर मी हे करून घेते मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, बॉटमच्या साईडने पण मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण ही झीप ओपन करून ही राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मला ही parse शिवायला पूर्ण 3 तास लागलेले आहे, म्हणजे 3 तासामध्ये माझी ही parse कटिंग स्टिचिंग करून तयार झालेली आहे. तर आता आपण याचे व्यवस्थित कोणे कोपरे बाहेर काढून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अतिशय सुंदर दिसत आहे आणि आपली खूप सुंदर अशी ही parse बनवून handbag बनवून तयार झालेली आहे. बघा माझा इथपर्यंत हात जातोय, म्हणजे कोपऱ्यापर्यंत हात जाईन एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे आणि आपले कोणतेच असे शिलाईचे कापड बाहेरून दिसत नाही, त्यामुळे आतून पण बघा अतिशय सुंदर आहे. आणि याच्यात आपण टोटल इथे पण एक पॉकेट बनवलेलं आहे, आतमध्ये पण तुम्ही यामध्ये पण काही कॅश वगैरे कुठेही तुम्ही सामान ठेवू शकता, म्हणजे प्रवासामध्ये पण तुम्ही ही घेऊन जाऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे.
तर बघा, हा आहे आपला बॉटम आणि बॉटमच्या साईडने पण तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपली ही parse बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने ही फोल्ड करून पण ठेवू शकता. आणि हा आहे आपला साईडचा भाग आणि त्याचबरोबर ही डिझाईन पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. असं कोणी म्हणणार पण नाही की आपण ही साडीपासून बनवलेली आहे, कारण की तिचा लुक असा एकदम रेडीमेड स्टाईलच आलेला आहे. आणि त्याचबरोबर हे हँडल पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी शोल्डरला पण लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल. पण त्या अगोदर मी तुम्हाला ही पूर्ण आतमधली फिनिशिंग सहित आपली ही खूप सुंदर अशी handbag, shoppingbag, parse बनवून तयार झाली आहे, ती अगदी व्यवस्थित दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि अगदी म्हणजे रेडीमेड स्टाईलच बनवून तयार झालेली आहे. आणि जर कोणाला घ्यायची असेल तर प्लीज तुम्ही कमेंट करा, ऑर्डर करा. तुम्हाला पण तुमच्या आवडीप्रमाणे parse शिवून मिळेल आणि तुम्हाला ते सर्व काही डिटेल्स त्याचे सांगितले जाईल. ठीक आहे, तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.